नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
शिवसेना सांगली जिल्हाप्रमुख पहलवान विशालसिंग राजपूत यांच्या अध्यक्षतेखाली कामगार आयुक्त सांगली यांच्याकडे खुशीवन अपार्टमेंटचे मालक कासिम मनेर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा आणि जे काही खुशीवन अपार्टमेंटचे काम आहे ते बंद करावे आणि सर्व बांधकामाचे निरीक्षण करून कारवाई करावी यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी उपजिल्हा प्रमुख महादेव मगदूम, सांगली शहर प्रमुख रुपेश मोकाशी, मिरज शहर प्रमुख महादेव हुलवान, कुपवाड शहर प्रमुख विठ्ठल सकपाळ, मिरज शहर संघटक बाळासाहेब हत्तेकर, संतोष पाटील, बबन गायकवाड, सनी कोरे, अशोक हवालदार, कुबेरसिंग राजपूत, सरोजिनी माळी, शकीरा मुजुमदार, स्नेहल माळी शिवसैनिक उपस्थित होते.
आज आम्ही सांगली कामगार आयुक्त कामगार भवन या ठिकाणी मिरजेमध्ये जी खुशीवन अपार्टमेंटची दुर्घटना घडली त्या दोन मयत झालेली असून त्या दोन मयत संदर्भात आम्ही या ठिकाणी आंदोलन करण्याचा इशारा दिलेला असून त्याचं पत्रही उपायुक्त यांना दिलेलं आहे. आमचं स्वच्छ शिवसेना सांगली जिल्ह्याच्या मत आहे की संबंधित कासिम मनेर आणि ते संबंधित जे काही कॉन्ट्रॅक्टर पार्टनर असतील त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा, जे बांधकाम चाललेलं आहे त्या बांधकामाला स्टे मिळावा, जी त्या बांधकामासाठी परमिशन घेतले महापालिकेकडून, जे काही कॉलम खड्डे आहेत किंवा जे काही बेसमेंट काढलं आहे ते कायद्याप्रमाणे सगळं योग्य आहे का? मी माहिती घेतली असता त्या जागेमधून एक DP road गेलेला आहे, तो DP road या कासिम मनेर यांनी सोडलेला नाही. त्याचबरोबर ती जी जागा त्यांनी खरेदी घेतलेली आहे किंवा जे काय ॲग्रीमेंट केलं आहे त्या ॲग्रीमेंटच्या जागेचा जर मूळ नकाशा बघितला आणि जर जी परमिशन दिलेली आहे महापालिकेने ती जर माहिती घेतली तर तो प्लॅन त्या ठिकाणी बसत नाही. माझ्या माहितीप्रमाणे ती बिल्डिंग 6 ते 7 मजलीच्या वर कायद्याप्रमाणे नेता येत नाही. मग ह्यांनी एवढी मोठी परमिशन आणली कशी? कुठं गफलत झाली? महापालिका लोक त्याला मॅनेज आहेत का, का आणि इतर कुठले अधिकारी मॅनेज आहेत का? या सगळ्या गोष्टी सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. आणि ह्या अपार्टमेंटच्या ह्याच्यात जर शासकीय कर्मचारी अधिकारी कोण त्याला पैसे कोण जर मदत करत असतील तर त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. हा विषय जोपर्यंत शेवटपर्यंत आम्ही तडीस घेऊन जात नाही तोपर्यंत शिवसेना सांगली जिल्हा गप्प बसणार नाही. ह्याच्या विरोधात आम्ही आमरण उपोषण, मोर्चा, आंदोलन असं करणार आहे.